नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्तपैकी उपवासाचा आपण डोसा बनवतो, न इनो न सोडा घालता छानपैकी आणि टेस्टी लागणारा, झटपट होणारा. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मस्तपैकी आपल्याला डोसे बनायचे उपवासाचे, तर त्याची तयारी करून घेऊ. तर इथं अर्धी वाटी आपण शाबू घेतला आणि एक वाटी भरून आपण वरई म्हणजेच भगर, तर भगर घेतली छानपैकी. ती दोन पाण्याने आपण धुवून घेऊ आणि नंतर आपण 3 ते 4 तास याला भिजत ठेवणार आहे. तर मस्तपैकी आपण थोडंसं पाणी घालून आणि दोन पाण्याने याला धुवून घेणार आहे. चला आता दोन पाण्याने धुवून घेतले आणि पाणी घालून आपण आता याला भिजत ठेवणार आहे ते 3 ते 4 तासासाठी. 4 तास आपण इथं मस्तपैकी शाबू आणि भगर तर भिजत ठेवली होती आणि आता छानपैकी ती भिजल्या गेली, तर बघू शकता. तर आपण इथं आता लगेचच आपण इथं डोसे करायला घेणार आहे. तर 3-4 तास भिजवून आणि मस्तपैकी तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकता किंवा 4 तास भिजत आणि वाटण करून पूर्ण रात्रभर किंवा 2-3 तासासाठी पण एकत्र मिक्स करून ठेवू शकता, जेणेकरून आपण इडलीसाठी बॅटर बनवतो त्याच पद्धतीने बनवायचं. तर चला मस्तपैकी न सोडा न इनो दही घालता आपण मस्त डोसे करणारे जाळीदार. तर लगेचच आता वाटण करून घेऊ. तर शाबूमधलं सुद्धा पाणी काढून घेऊ आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आधी वाटण करून घ्यायचं आणि जसं पाहिजे तसं पाण्याचं बॅटर करून घेणार आहे आपण. तर मस्त पाणी टाकून मस्त बॅटर करून घेणार आहे. तर चला लगेचच आपण आता शाबू आणि भगर छान भिजलेली 4 तासाचे, तर ती आता वाटण करून घेऊ बारीक. चला तर मस्तपैकी वाटण करून झाले आणि बघू शकता एकदम बारीक आणि इडलीच्या पिठासारखंच पीठ होतं हे छानपैकी. तर बघू शकता तर 4 तास भिजल्यानुसार तर बघू शकता एकदम फुगून येतं आणि मस्त असं जाळीदार आपलं पीठ तयार होतं. तर चला आपण लगेच एका आता भांड्यामध्ये काढून घेऊ. तर 4 तास भिजत ठेवायचं नसेल तर तुम्ही लगेच अर्धा एक तास भिजत घालून आणि सोडा किंवा इनो टाकून तुम्ही करू शकता डोसे. तर इथं चवीनुसार आपण इथं मीठ टाकून घेतलं, तर तुम्ही साधं मीठसुद्धा टाकू शकता. तर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपण अजिबात सोडा इनो घातला नाही, तुम्ही झटपट लगेच करायचे असेल तर तुम्ही सोडा किंवा इनो घालू शकता. अर्धा तास आपण भिजत ठेवून आणि लगेचच वाटण करून लगेच डोसे करायला घेऊ शकता. तर मस्त पीठ आता रेडी झालं, लगेच पॅनसुद्धा छानपैकी तापला. तर याच्यावर तेल घालून घ्यायचं, तुम्ही तूप घालू शकता किंवा शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता.
तर आपल्या पॅनला छानपैकी इथं तेल पसरून घ्यायचं, गॅस थोडासा कमी करायचा, जेणेकरून आपण पॅन तापून घेतला आणि गॅस थोडा कमी करायचा आणि जास्तही पसरायचं नाही, थोडंसं आपण हलक्या हाताने पसरून घेणार आहे, जास्त काही असं पसरवणार नाही. आणि दोन याच्या आपण डोसे करून बघणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीने. तर झाकण न ठेवता आणि झाकण ठेवून तर कसा फरक वाटतो ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने झाकण न ठेवल्यामुळं आपला डोसा असा कुठं काही ठिकाणी कोरडा राहतो, काही ठिकाणी एकदम ओलसर राहतो. तर बघू शकता. तर चला मस्तपैकी सोनेरी कलर आला छानपैकी आपला आता एक डोसा तर रेडी झाला आहे आणि दोन्ही साईडने आपण थोडासा सोनेरी कलर येऊपर्यंत आपण याला भाजून घेणार आहे. चला दुसरी साईड कशी भाजली ते सुद्धा तुमच्याबरोबर दाखवते. तर बघू शकता मस्त असं सोनेरी कलर आलाय आणि आता चला डिशमध्ये लगेचच काढून घेऊ आणि दुसरा बी आपण डोसा अशाच पद्धतीने घालून घेणार आहे. छान असा मस्त कलर आलाय. तर चला दुसरा डोसा आपण ह्याच पद्धतीने टाकून घ्यायचा, जास्त असा पसरायचा नाही, हलक्या हाताने आपण असं एक प्रेस करून घेणार आहे आणि बघू शकता बबल किती छान पडते आहे. आणि याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून फरक तुम्हाला कळू शकता आणि कशा पद्धतीने त्या दोन्ही पद्धत तुमच्याबरोबर मी शेअर केली. तर आता 2 मिनटं आपण झाकण ठेवून घेणार आहे. तर बघू शकता मगाशी डोसा केला तर कुठं कोरडा होता, कुठं वल्ला होता. तर झाकण ठेवल्यामुळं अशा पद्धतीने एक सारखा प्लेन आणि एक सारखा मऊ डोसा राहतो. तर तुम्ही असं झाकण ठेवून ह्या पद्धतीने नक्की करू शकता, मस्त खूप छान होतो आणि जाळी पण खूप छान पडते. शिवसुद्धा आपण दोन्हीकडून सोनेरी कलर व्यवस्थित मस्त आता भाजून घेतलाय. तर चला सर्व डोसे आपण करून घेतले, छान उपासाचे डोसे रेडी झाले. चला लगेच डिशमध्ये काढून घेऊ. तर मस्त इथं आपले उपासाचे डोसे तयार झाले, जेणेकरून आपण न इनो न सोड्या वापरता आपण डोसे केले. मस्तपैकी दह्याबरोबर आपण खाऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर नक्की अशा पद्धतीने या नवरात्रामध्ये बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.